उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान पुणे तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली भीमाशंकर महिला प्रभाग संघ घोडेगाव यांची वार्षिक सर्वसाधारण सभा राजा हरिश्चंद्र मंदिर गौरीशंकर मंगल कार्यालय घोडेगाव येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी प्रमुख पाहुणे व मान्यवर म्हणून तालुका अभियान व्यवस्थापन लक्ष्मण डोंबळे, त्रिंबक पारासूर, प्रभाग समन्वयक लता केंगले, प्रभाग समन्वयक संजय पवार, तसेच प्रभाग संघ पदाधिकारी, ग्राम संघ पदाधिकारी, बँक सखी, सी आर पी, कृषी सखी, पशु सखी, डी आर पी उपस्थित होत्या. तसेच प्रभाग संघ पदाधिकारी व ग्राम संघ पदाधिकारी व सी आर पी उपस्थित होत्या. मान्यवरांचे सत्कार करून तसेच प्रभाग संघांतर्गत झालेले कामकाज, एकूण प्राप्त निधी, जमा खर्च, उत्पन्न खर्च व ताळेबंद अहवालाचे वाचन करत पुढील आर्थिक वर्षाची मांडणी करण्यात आली. खेळीमेळीच्या वातावरणात ही वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. भीमाशंकर टाईम्स, घोडेगाव.
पेठ या गणाचा प्रभाग समन्वयक म्हणून कार्यरत आहे. आज आपली भीमाशंकर महिला प्रभाग संघाची सर्वसाधारण सभा ठेवलेली आहे. जो प्रभाग संघाला निधी आलेला आहे, स्टार्टअप असेल, सी I F असेल, बीज भांडवल असेल, उत्पादक गटाचा असेल, तो अहवाल तुमच्यासमोर वाचून मांडणार आहे. भीमाशंकर महिला प्रभाग संघाची स्थापना सात एक दोन हजार बावीस रोजी स्थापन झालेला आहे घोडेगावला. एकूण तेवीस ग्रामसंघ आहे त्याच्यात, त्याच्यापैकी एकोणीस ग्रामसंघाला सी I F भेटलेला आहे. आता चार ग्रामसंघाचा असा आहे की त्यांची मागणी नव्हती म्हणून सी I F त्यांना दिला नाही. आणि एकूण गट आहे चारशे एकोणसाठ, त्यापैकी चारशे दहा गटांना आर एफ भेटलेला आहे. काही पन्नास गट बाकी आहे, पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांना पण भेटून जाईल. आर एफ म्हणजे सर्वांना माहीतच आहे, खेळतं भांडवल तीस हजार भेटतो तो, आणि त्याची रक्कम आहे बारा लाख आर एफ भेटलेली आपल्या क्लस्टरमध्ये घोडेगाव पेठ. आणि एकूण सी I F आलेला आहे नव्याण्णव लाख साठ हजार मार्च अखेर, मार्च दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर पण आपण मागणी केलेली आहे शंभर गटांची, तो पण निधी येऊन जाईल. आणि दोन उत्पादक गटाला चार लाख रुपये आलेले आहे. उत्पादक गट बऱ्याच जणांना माहित असेल, तो पण आपण सी I F सर्व वाटप केलेला आहे नव्याण्णव लाख साठ हजार एकोणीस ग्रामसंघांना.
आणि प्रभाग संघाचा एकूण नफा आहे आपला सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी रुपये आजपर्यंत आपल्याला नफा मिळालेला आहे. तरी वरील निधीची मागणी आपण सी I F असेल, बीज भांडवल असेल, बी आर एफ असेल, पात्र गावासाठी पुण्यश्री योजना असेल, या योजना सर्व गोष्टी आपण निधी मागणी करू शकतो. धन्यवाद सर्वांना.
सर्वसाधारण सभा म्हणजे काय? आपण वर्षा प्रत्येक वर्षाला वर्षभरामध्ये जो निधी आपल्याला येतो, मग तो कोणता निधी असतो? स्टार्टअप निधी असेल, बी आर एफ निधी असेल, सी I F निधी असेल, पी जी फंड असेल किंवा इतर जे निधी येतात ते या निधीचं जे वाटप करतो आणि त्याचं पुन्हा जे पुन्हा आपण कर्ज स्वरूपामध्ये दिल्यानंतर त्याची परतफेड करतो, याचं जे वाचन असतं, आपल्याकडे किती पैसा आला आणि किती पैसा आपला गेला याचं जे वाचन असतं ना, याला सर्वसाधारण सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणतात. आणि या सभेमध्ये बरेचसे विषयांना मंजुरी पण दिली जाते. याला आपण ही सभा वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणून आपण संबोधतो. याचं नियोजन आज आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला बरेचसे जे निधी येणार आहे त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचं नियोजन आपल्याला या सभेमध्ये करायचं आहे आणि आपल्याला या सभेची मान्यता इथून पुढे घ्यायची आहे. किंवा जर काही ग्रामसंघांना, काही समूहांना निधी येणं बाकी असेल तर तो निधी कसा मागवता येईल याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. पवार सरांनी मगाशी जो निधी आला तो वाचून दाखवला, कशा पद्धतीने निधी आलेला आहे, कशा पद्धतीने आपला खर्च झालेला आहे. निधी कशासाठी देतो शासन? निधी कशासाठी देतं? आवाज येतोय ना माझा? का तिकडचा आवाज येतोय?
नाही नाही, आपलाच येतोय सर.
निधी शासन कशासाठी देतं आणि त्याचा कशासाठी उपयोग केला पाहिजे? पैसे घेतल्यानंतर समजा आपण निधी घेतला शासनाकडून आणि घर बांधायला वापरला, मुलाच्या लग्नाला वापरला, नवऱ्याला दारू पिण्यासाठी दिला, फायदा आहे का?
मग तो कशासाठी वापरला पाहिजे? हा, मगाशी बघितलं आपण, तीन चार ताई बोलल्या की आम्ही हा व्यवसाय केला, तो व्यवसाय केला, व्यवसायातून आम्ही प्रगती केली आणि प्रगती होत चालणार आहे. प्रगती ही कधी होणार तुमची? तुम्ही त्या व्यवसायामध्ये तो पैसा गुंतवला तर. मग तो निधी आपल्याला कशा पद्धतीने वापर करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. आता तुम्हाला सी I F निधी भेटला, प्रति गट साठ हजार रुपयाप्रमाणे सी I F निधी. बघा, याचा वापर केल्यानंतर आपल्याला पुढं तो व्यवसाय वाढवण्यासाठी तीन लाखापर्यंतचा निधी भेटणार आहे. किती? तीन लाखापर्यंत. सुरुवात साठ हजारापासून आहे, पुढं तीन लाख निधी भेटणार आहे. म्हणजे आपला व्यवसाय आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल हे आपल्याला काम या माध्यमातून करायचंय. अशा पद्धतीनं त्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आणि बोलण्यासारखं खूप आहे, आपल्याकडे वेळ पण तेवढा नाहीये. ज्यावेळेस आपण पुढं सर्व एकत्र येऊ त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं माहिती दिली जाईल किंवा ग्रामसंघाच्या मीटिंगला जेव्हा येतो त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं माहिती देऊ. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. स्वागत. पारसूर सरांचं खरंच आपल्या प्रभाग संघामध्ये फार मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आपल्या आपल्याला. त्याबद्दल मी आपल्या भीमाशंकर प्रभाग संघातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानते. आपल्यामध्ये एक छोटी गौ.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी आसक, कुणी तपस्वी कुणी साधक. नम्र कलेचे कुणी आसक, कुणी तपस्वी कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या नजरा. शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.